ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ज्वेलर्सच्या दुकानात काम करणाऱ्या कामगाराने रोख रक्कम आणि दागिने असे एकूण पाच लाख ऐंशी हजारांचा ऐवज चोरल्याप्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गौरहरी भोलाराम मल हे सेक्टर अकरा कामोठे येथे राहतात. त्यांचं सेक्टर बारा प्लॉट नंबर एकोणऐंशी कामोठे येथे गौरी गोल्ड नावाचे सोन्याचे दुकान आहे. या दुकानात काम करण्यासाठी त्यांनी तीन मुले ठेवली आहेत. सूरज शांती सासमल राहणार वेस्ट बंगाल याला देखील त्यांनी कामावर ठेवले होते. एप्रिल महिन्यात गौरहरी हे कामाकरता राजस्थान मोरबी येथे गेले होते. यावेळी दुकानातील कपाटात तीन लाख तीस हजार पाचशे रुपये ठेवून कपाटाची चावी सौरभ याच्याकडे दिली. पाच मे रोजी गौरहरी कामोठे येथे परत आले. त्यानंतर ते दुकानात गेले. यावेळी त्यांनी कपाटात ठेवलेले पैसे पाहिले असता पैसे त्यांना मिळून आले नाहीत. दुकानातील सी सी टी व्ही कॅमेरे तपासले असता दुकानात कामासाठी ठेवलेला सूरज शांती सासमल हा कपाटातून पैसे चोरी करत असताना दिसला. त्याच दिवशी सायंकाळी चाळीस ग्रॅम सोन्याचे बारीक मणी आणि दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे कॉईन देखील चोरी झाल्याचे त्यांना दिसून आले. सूरजकडे विचारणा केली असता त्याने चोरलेले पैसे आणि सोने परत देतो असे मल यांना सांगितले. वारंवार त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने कोणतीही माहिती दिली नाही. त्यामुळे पंधरा मे रोजी सूरज शांती सासमल याच्या विरोधात कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.